नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, सध्या मार्च महिन्यात खूप कडक ऊन पडते आणि यावेळी ज्वारीचे पापड करणे चालू होतात. खानदेशमध्ये स्पेशल ज्वारीपासून खिशीचे पापड तयार करतात. गहू तीन चार दिवस पाण्यात भिजत घालतात आणि त्यानंतर त्याचा चीक काढून वाळवतात आणि कोरडा चीक तयार करतात. ज्वारी आधी ओल ओली करून कांडून आणली जाते, त्याची साल काढली जाते आणि त्यानंतर तीन चार दिवस भिजत घालतात आणि त्यानंतर वाळवून त्याचं पीठ तयार केलं जाते. आणि या पिठात गव्हाचा कोरडा चीक, थोडंसं मीठ आणि थोडंसं डिंक घातलेला असतो आणि ते दळून आणतात. खिशी घेण्यासाठी पाच भांडे पाणी, गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन बाऊल खिशीचं पीठ घातलं आणि ते चांगलं हाटून घेतलेलं आहे. हाटण्यासाठी खोरणं वापरतात, म्हणजे लाकडाचा एक दांडा असतो, तो स्पेशल होळीच्या जत्रेमध्ये विकत मिळतो. या खोरण्यानी खिशी हाटल्यानंतर तिला पाच मिनिटं झाकण ठेवून वाफवतात आणि त्यानंतर ती खिशी ओल्या कापडावर काढतात आणि ओलं कापड मग छान रगडून ती खिशी मऊसर बनवल्या जाते. त्या खिशीचे छोटे छोटे गोळे तयार करतात आणि हे खिशीचे गोळे स्टीलच्या ताट उलटं करून त्यावर लाटतात. त्याआधी त्यावर तेल आणि डिंकाचं पाणी लावलं जातं, म्हणजे हा पापड ताटाला चिकटत नाही. खिशी तेल आणि तीळ घालून खातात. ज्वारीचे पापड पूर्णपणे कसे तयार करतात याचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहे, त्यासाठी टाईप करा Dr Kirti Lokhande आणि ज्वारीचे पापड, तर तुम्हाला पूर्ण पापड कसे करायचे याचे व्हिडिओज मिळतील आणि ते तुम्ही पाहून पापड कसे बनवायचे याची तुम्हाला पूर्णपणे आयडिया येईल. माझ्या झक्कास कीर्तिगिरी या यूट्यूब चॅनलवर पापडांचं गाणंसुद्धा मी बनवलेलं आहे, ते पण नक्की ऐका आणि झक्कास कीर्तिगिरी चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्की करा.
हिवाळ्या सरला उन्हाळ्या आला, पापड बिबड्याचा सीझन आला. हिवाळ्या सरला उन्हाळ्या आला, पापड बिबड्याचा सीझन आला. पडजा करू बाई एकमेकीच्या न ज्वारीचा पापड भन्नाट झाला, बिस्किटासारखा भन्नाट झाला, जोंधळ्याचा पापड भन्नाट झाला, बिस्किटाहून बी भन्नाट झाला, खिशीचा पापड भन्नाट झाला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला. गहू भिजवले केला कोरडा चिक, थोडेसे घेतले तांदूळ अन डीक. गहू भिजवले केला कोरडा चिक, थोडेसे घेतले तांदूळ अन डीक. ज्वारी काढली भिजवून दैली, खिशीच्या पिठाचा संस लागला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला, बिस्किटासारखा भन्नाट झाला, जोंधळ्याचा पापड भन्नाट झाला, बिस्किटाहून बी भन्नाट झाला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला.
पितळी बैगुन्याले मातीचे बुड, गरम पाणी करायले पेटवली चूल. पितळी बैगुन्याले मातीचे बुड, गरम पाणी करायले पेटवली चूल. खोरण्यानं हाटली मऊ मऊ खिशी, खिशीचा घाट मस्त जमून आला. न ज्वारीचा पापड भन्नाट झाला, बिस्किटासारखा भन्नाट झाला. जोंधळ्याचा पापड भन्नाट झाला, बिस्किट उंबी भन्नाट झाला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला. ताटाले लावलं डिगाचं पाणी, लाटणं फिरलं खिशीवर चक्रावाणी. ताटाले लावलं डिगाचं पाणी, लाटणं फिरलं खिशीवर चक्रावाणी. सुपड्यावर टाकले खाटवर सुकवले, रोट्या सुकवायले फट आथरला. न ज्वारीचा पापड भन्नाट झाला, बिस्किटासारखा भन्नाट झाला. जोंधळ्याचा पापड भन्नाट झाला, बिस्किट उंबी भन्नाट झाला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला. खिशी खाया तेल तीळ घिसन, पापड बिघिजा मन भरीसन. खिशी खाया तेल तीळ घिसन, पापड बिघिजा मन भरीसन. कोळला पापड इस्त्यावर भुजला, पापड कसा कुरुम कुरुम खाल्ला. न ज्वारीचा पापड भन्नाट झाला, बिस्किटासारखा भन्नाट झाला. जोंधळ्याचा पापड भन्नाट झाला, बिस्किट उंबी भन्नाट झाला, ज्वारीचा पापड भन्नाट झाला. खायला या कुर्रुम कुर्रुम, भुजून खा कुर्रुम कुर्रुम, लेवा बिस्किट कुर्रुम कुर्रुम, ज्वारीचा पापड कुर्रुम कुर्रुम, खिशीचा पापड कुर्रुम कुर्रुम, जोंधळ्याचा पापड कुर्रुम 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 कुर्रुम.
ज्वारीच्या पापडांची गरम गरम खिशी तेल आणि तीळ टाकून खायला या मंडळी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.